तर नमस्कार मैत्रिणींनो, kanchanrasoigharमध्ये आपलं स्वागत आहे. तर kanchanrasoigharमध्ये आज व्लॉग बनणार आहे. तर आज आहे बारा फेब्रुवारी, श्रीमंतयोगी आईसाहेबांचा वाढदिवस आणि पहिली जयंती. त्यामुळे आज आम्ही जाणार आहे बड्डे साजरा करायला. तर अनाथ आश्रममध्ये मूकबधीर विद्यालयामध्ये जाणार आहे. तर सगळ्यांची तयारी चालू आहे. आता सगळे जाणार आहे आवरून.
अर्धा तास कमी होते.
तर आता आम्ही चाललेलो आहे.
हा, अनाथ आश्रममध्ये आता आम्ही चाललेलो आहे.
कोणती?
तर आम्ही चाललेलो आहे आता आणि एम आय टी कॉलेजच्या मागे आहे हे अनाथ आश्रम, बीड बायपास. तर आता दुसरं काही केल्यापेक्षा त्यांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी आपण जर हे असं कार्य केलं तर तेवढंच आपला हातभार लागतो. त्यामुळे तेवढाच आशीर्वाद त्या मुलांचा. तर आम्ही आलेलो आहे आता विद्यालयामध्ये, मूकबधीर विद्यालय आहे हे. बाळासाहेब आव्हाळे पाटील निवासी मूकबधीर विद्यालय आहे. तर केक वगैरे घेतलेला आहे आम्ही आणि आईचा पण फोटो घेतलेला आहे. तर हे बघा छान मस्त आता आपण बोर्डवर नाव वगैरे टाकलेलं आहे श्रीमंतयोगी आईसाहेबांचं आणि फोटो वगैरे लावलेला आहे. तर बघू शकता ही मुलं, यांना कोणालाच ऐकायला येत नाही आणि बोलता पण येत नाही. तर हे सगळे सगळे आम्हाला हाय करू लागली मुलं. आणि हे सर सगळं सांगतायत मुलांबद्दल की किती हुशार मुलं आहेत हे, एकटे बसनं प्रवास करतात हे आणि लिहून देतात ते कंडक्टरला किती पैसे कुठून आलेत, कुठं जायचं, आम्हाला सगळं पूर्ण माहिती दिली त्यांनी. तर छान मस्त चार मजले हे आश्रम आहे. तर आता ही मुलं सगळे त्यांचं नावांची ओळख करून देऊ लागले की म्हणजे आणि त्यांच्या भाषेमध्ये त्यांचं नाव सांगू लागलेले आहे ते. तर काही गैरहजर पण होते मुली वगैरे, तर आम्ही गेलो तेव्हा इतके हजर होते. तर बघा किती म्हणजे इतके हुशार मुलं आहे ते, म्हणजे आपण पण म्हणजे असं आपल्याला हे म्हणजे हसायला पण येतं आणि एकदम त्यांच्याविषयी असं जिव्हाळा कीव पण वाटते. तर बघा हे सगळं एकदम परफेक्ट लगे एक पूर्ण मुलं पूर्ण हुशार होते ही मुलं. तर सगळेजण व्यवस्थित आपापले नाव सांगू लागलेले आहेत आणि शिस्तबद्ध एकदम शांतता. आणि हे दोन मुलं नवीन आलेले आहेत तर त्यांचं अजून चालू आहे शिकवणं. तर पूर्ण प्रत्येकानं सगळ्यांच्या आपापले नावं सांगितलेले आहेत त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये.
सगळ्यांनी मस्त छान स्वागत केले. त्यांना टाळ्यांचा आवाज येत नाही तर त्यांनी हातवरती करून हे केलं. आणि हे सर सर म्हणायला लागले की यांचं साईन म्हणजे यांची ओळख करून द्या ही मुलं या सरांची, आणि सगळ्यांची ओळख करून देऊ लागले.
B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
आणि हा मुलगा आता आम्हाला ए बी सी डी म्हणून दाखवू लागलेला आहे. तर एकदम छान मस्त ए बी सी डी म्हणून दाखवल्याबद्दल मुलांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. आणि आता क का की की सांगू लागलेला आहे तो पूर्ण क का की कीची पूर्ण वर्ड सांगू लागलेला आहे. आणि आता हे फ्रूट्स नेम म्हणजे फ्रूट कसे म्हणजे ॲक्शन सांगू लागलेला आहे, कोणते फ्रूट कसे आहेत ते, आणि म्हणजे ते नाव सांगू लागलेलं आहे त्याच्या ॲक्शनमध्ये फ्रूटचं. तर इतकं छान शिकवण्याची पद्धत वगैरे बघा, कारण लगेच आम्हाला एका तासामध्येच त्यांचं एकदम हे होऊन गेलेलं की किती भारी म्हणजे हुशार मुलं आहेत. तर त्याचं स्वागत केलेलं आहे आणि ते विचारत आहे ते सर, आता हे पण दोघं सर मग बधिरच आहे, तर ते विचारत आहे यांना की तुम्ही काय काम करता आणि तुमचं साईन वगैरे सांगा, तुमचं ओळख सांगा. तर त्यांनी लिहून दिलं, तर ते त्यांना सांगित आहे. आणि हे सर आहेत, फक्त एकच सर आहे ते, यांना बोलले जातं म्हणजे ते पूर्ण मुलांची काळजी घेतात. आणि सगळे सांगू लागलेत को-, कोण अनाथ आहे आणि कोणाला आई वडील नाही आहेत आणि कोणाला आहेत. आणि हे आलेले आहे खुशी ग्राफिकवाले सुरेश सर,
हो ना, हो ना.
तर त्यांना बोलवलं होतं आपल्या आईच्या वाढदिवसानिमित्त. तर मुलं स्वागत करत आहे त्यांचं.
तिकडेच गेलो होतो आम्ही जुन्या शाळेत.
कॉन्टॅक्ट का बाबू.
आणि आता छान मस्त हार वगैरे आता आईचा फोटोला आपण घालूया.
विद्यार्थी झाला ते तर ओळखू येत नाही ते दोन कळत नाही आपले विद्यार्थी तर.
हा,
चल मग केक कट करून आपण हे करू.
आता आपण पहिले हात घालून घेऊया.
हा हा.
ये कांचन, ये गोल्डी पण जरा ये सर.
तर आता आपण बड्डेला सुरुवात करूया, आईच्या फोटोला हार वगैरे घालूया.
आणि अब श्रीमंतयोगी आईसाहेबांना खूप फिरायला वगैरे आवडायचं आणि सगळ्यांना विशेष म्हणजे लहान मुलांविषयी खूपच त्यांना असं काळजी वाटायची आणि खूप द दया यायची. त्या त्या नेहमी मुलांना असं कुठेही गेल्या तर घरचेच नाही तर कोणीही पण त्यांना चॉकलेट वगैरे काही घरी पदार्थ खाऊ घालायचे. खूप म्हणजे खूप काळजी असायची त्यांना. तर आपण आता त्याबद्दल ह्या इथे अनाथाश्रममध्ये आलेलो आहे. तर आता फोटो वगैरे चाललेले आहेत आणि केक कट करायचा आहे आता.
यांना मुलांना सांगा माझी आई आहे म्हणून तिचा वाढदिवस आहे, तर आपण केक कापू.
केक कापून साजरा करू त्याला.
त्या मुली आणि अं, आपण हे केक कापू, तुम्ही आणि ह्या मुली आणि गोल्डी केक कापू म्हणून तुम्ही सांगा.
हा, सगळेजण.
आई. हां.
साईन लँग्वेजमध्ये सांगतो.
हो ते. ह्या मुलींना घ्यायचं,
हा, कुठे गेला तो?
त्या मुलींना घ्या.
हा मोठा मुलगा.
हा.
हा एक,
हे दोन आहे, दोन.
एक, दोन,
तीन, तीन. हे बरोबर सांगते त्यांच्या ह्याच्यामध्ये.
मोठा मुलगा.
तर त्या सरांनी सगळ्या आमचं ओळख करून दिली आहे की ही आई आहे आणि हे आमची मुलं वगैरे सगळं मुलांना सांगितलं.
हा हा हा
तर त्यांनी छान मस्त स्वागत केलं. तर ते सरांनी सगळं एकदम व्यवस्थित सांगितलं लगे हे तीन मुलं आहेत, ही यांची आई आहेत.
गोल्डी आणि त्या मुलींचा आहे ना केक कापून घ्यायचा.
आणि हे केक बघून तर मुलं एक एकदम
तुम्ही या,
जा गोल्डी,
खुश झालेले आहेत लगे आणि एकदम छान वाटलं त्यांना.
या गोल्डी.
जाय गोल्डी जाय.
पण इतकी शिस्तबद्ध मुलं आहेत ना हे, खूपच लगे छान.
गोल्डीचे व्हिडिओ खूप छान होतात. गोल्डी चांगला ब्लॉग बनवतो.
त्यांना उठ म्हणजे ॲक्शन केली उठा म्हणून, तेव्हाच उठलेत ते.
हे मुलींना घ्या. हा घे.
या या इकडून जवळ
आता केक कट करायला.
जा सगळ्याला बोलू का? हा, घ्या.
तर आता मुली आलेल्या आहेत केक कट करायला.
या इकडून. मध्ये या. या तिकडून.
आणि हे आता यांच्या पद्धतीनं हॅपी बर्थडे, आता त्यांना तर ऐकायला येत नाही आहे, पण
काजी
सर या तुम्ही.
त्यांच्या ॲक्शन बघून हॅपी बर्थडे असं करतात ते.
रोहन जाय ना. केक कापायला जाय.
ते शिकलेले आहेत असं हॅपी बर्थडे करायचं.
जा जा मी जा. अजून एक घे चाकू.
नाही राहू द्या, गोल्डी असा हात लावायचा त्याला, प्रत्येक
अजून एक घे. माग एक चाकू.
तर आता हे
याला आहे असा हात लावायचा,
समोर ये ना.
आपण छोटीशी समजा गोष्ट आपल्याकडून जेवढं झालं तेवढं त्या
एक याला हात लावायचा,
तुम्ही एक घ्या सर. तुम्ही पण लावा.
मुलांना केक वगैरे दिलं, जेवण वगैरे दिलं,
ये रे गोल्डी, असं
हा जाय काय सर जाय.
तर एवढंच समजा तेवढं समाधान वाटतं आणि एवढं खुशीची बात नाही नसतीच समजा की.
असा हात लावा.
आणि आपल्या मनाला पण समाधान वाटतं की आपण नाही जास्त पण थोडं तरी केलं कोणासाठी.
तुम्ही लावा
हॅपी बर्थडे.
तर हे बघा आता हॅपी बर्थडे चालू आहे त्यांचं.
कट करा, कट करा, असं कट करा असं.
तुम्ही सांगा सर तिला सांगा.
हम्म. करा. कट करा केक. हम्म. बरं घे, बरं घे.
तर मुलांना इतका आनंद झाला केक बघून. आणि कसं हे सगळ्यांचाच बड्डे होतो असं नाही आहे. आता काहींना आई वडील आहेत, काहींना नाही आहेत, तर त्यांना एकदम भारी वाटतं केक वगैरे बघून. आणि कोणी त्यांना भेटायला आलं केक वगैरे घेऊन किंवा काही अजून वेगवेगळं भरपूर कोणी आपापल्या पद्धतीनं त्यांना देण्याचा प्रयत्न करतात. तर हे आम्ही छोटंसं केलेलं आहे प्रयत्न, कारण आपण इकडं खूप म्हणजे पैसे आपले जातातच इकडं तिकडं, त्यामुळे थोडं ह्या मुलांना जरी आपण थोडं त्यांना हातभार लावला तेवढंच आपल्याला मनाला समाधानी वाटते आणि एकदम असं त्यांना पण एकदम छान वाटतं.
काय केले? काय ना काय ना. हो हो. हा.
बघा तर किती असं एकदम छान त्यांना असं एकदम सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकदम असं हसू होतं आणि एकदम छान ते स्वागत करत होते सगळ्यांचं.
खाऊन घे, खाऊन घे. काय काय
तर आता सगळ्यांना असं आम्ही थोडं थोडं सगळ्यांना केक खाऊ घातलेला आहे कट करून. आणि हे बघून आपल्या श्रीमंतयोगी आईसाहेबसुद्धा थोडा तरी खुश झाल्याच असतील, कारण त्यांच्या मनात पण सगळ्याबद्दल आदरच होता आणि त्यां त्यांची भावना तर इतकी होती दुसऱ्यांना देण्याची की म्हणजे खूपच. आणि गोल्डी आणि गोविंदाने ग्रीटिंग कार्ड बनवले होते घरी, ते पण दिले आईसाहेबांना. आणि आता हे मुलांना जेवायला वाढलेलं आहे. तर आपले सुरेश सर केक वाढत आहे मुलांना. तर एकदम शिस्तबद्ध स्वच्छ ताटं धुवून, स्वच्छ हातं धुवून त्यांनी व्यवस्थित लाईनमध्ये लागून व्यवस्थित वाढून घेतलेलं आहे.
भरपूर दे त्यांना केक.
आणि जेवढं त्यांनी ताटात घेतलेलं आहे, लागलं तर ते परत घेतात, पण थोडंही एकही कण ते वायाला जाऊ देत नाही. म्हणजे त्यांना इतकं शिस्त लावलेली आहे त्या सरांनी. तर आमचा गोविंदा पण आता थोडं पेढा देऊ लागलेला आहे मुलांना, त्याला पण अशी मज्जा येऊ लागली. आणि सगळे जेवताना केक परत त्यांना दिलेला आहे. तर एकदम छान, एकदम खुश झालेले आहेत ते.
आणि हे माझ्या मिस्टरांना पण खूप अन्नदान करायची सवय आहे आणि कोणाला कोणाविषयी तर खूपच त्यांची पण ते आई त्यांच्या आईवरच गेलेले आहेत. तर खूपच त्यांच्या मनामध्ये असं कोणाविषयी एकदम पटकन जिव्हाळा निर्माण होतो आणि पटकन विश्वास ठेवतात ते. आणि असं त्यांना कोणी असं समोर काही असलं तर खिशात दहा रुपये जरी असले तर ते स्वतःचा विचार न करता कोणाला देऊन टाकते, असे त्यांचा स्वभाव आहे. आणि हे असं अन्नदान करायला तर त्यांना खूपच आवडतं आणि मुलांविषयी तर ही छोटीशी अन्नदान सेवा आमच्याकडून घडलेली आहे आणि हे पूर्ण आपल्या श्रीमंतयोगी आईसाहेबामुळे शक्य झालेलं आहे. तर नेहमी असंच श्रीमंतयोगी आईसाहेब आपल्याला बळ देवो, अशी छोटी छो छोटी मोठी आपण प्रयत्न करत राहू. तर हीच बालाजी महाराजाच्या चरणी प्रार्थना. आणि बघा छान मुलांचे आता जेवण झालेले आहेत आणि आपण आता मुलांना बाय बाय करून आता आपण त्यांचा निरोप घेऊया. तर सगळ्या मुलांनी बाय बाय केलं आणि छान आपण आता
जा घरी त्यांना बाय कर. इकडे बघ.
घरी जाण्यासाठी आपण आता चाललेलो आहे. तर हे पूर्ण आता मुलांची झोपण्याची सोय हे बघू शकता, किती तीन मजली आहेत ते आश्रम. तर झोपण्याचं वेगळं, त्यांचं शिक्षणाचं वेगळं, सगळं वे आणि ऑफिस आहे. तर बघू शकता छान. आता आम्ही निघलेलो आहे घरी.
तर आता आपण आलेले घरी. आता हे पहा, हे आला आपला छोटू. आता आपण इथंच व्लॉगला एंड करूया. बाय.